शिर्डीतील साई मंदिर शेजारी हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मनोज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित गणेशोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून गणरायाच्या आरतीसाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित केले जाते. काल शिर्डी नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना निमंत्रित करत त्यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. तर आज गणेशोत्सव निमित्त श्री साई स्तवन मंजिरीचे पठण करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून स्तवन मंजिरीचा ठिकठिकाणी पाठ करणारे डॉक्टर धनंजय जगताप यांच्या सहकाऱ्यांनी हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या गणपतीसमोर भाविकांच्या उपस्थितीत स्तवन मंजिरीचा पाठ केला. तर यावेळी भाविक भक्तांनी देखील स्तवन मंजिरीचं वाचन केलं. यानंतर गणरायाची आरती करण्यात आली आणि भाविकांना प्रसादाचं वाटप यावेळी करण्यात आलंय. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.